मुंबईसाठी आज पावसाचा orange alert जारी करण्यात आलाय. मुंबईत काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हा हवामान खात्यानं वर्तवलाय आणि सोबतच वाऱ्यांचा देखील वेग हा अधिक राहण्याचा इशारा आता देण्यात आलेला आहे. thane, raigad आणि ratnagiri साठी देखील पावसाचा orange alert जारी करण्यात आलाय. तिन्ही जिल्ह्यात काही भागात अतिमुसळधार पावसाची शक्यता देखील आहे. pune आणि satara तील घाट परिसरामध्ये देखील अतिमुसळधार पावसाचा इशारा आणि त्याचबरोबर orange alert देण्यात आलेला आहे.
mumbai, thane, raigad, ratnagiri ला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. सोबतच वाऱ्याचा वेग वाढलेला आहे, त्याच्यामुळे त्याला orange alert जारी केलेला आहे. sindhudurg ला सुद्धा yellow alert जारी केलेला आहे, तिथं मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. घाटमाथ्याचा जो भाग आहे satara, pune इथं हेवी टू व्हेरी हेवी म्हणजे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, तसेच वाऱ्याचा वेग सुद्धा वाढण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे त्याला orange alert जारी केलेला आहे.
मुंबईमध्ये आज सकाळपासूनच सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे sakinaka junction खाली मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलंय. साकीनाका जंक्शनवर पाणी भरल्यामुळे अंधेरीकडून घाटकोपरच्या दिशेने जाणारा महामार्ग हा मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी तिथे निर्माण झालेली आहे. वाहतूक पोलिसांकडून वाहतूक कोंडी काढण्याचे युद्धपातळीवर सध्या प्रयत्न सुरू आहेत.